गोड आंबट पदार्थ खायला तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडत असेल. ज्यांना कैरीची रेसिपी आवडते त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. अगदी छान अशा हिरव्यागार ताज्या कैरीपासून कैरीचा गतका आज आपण बनवणार आहे. चला तर मग झटपट असा कैरीचा गतका तयार करून घेण्यासाठी चवीनुसार मीठ, गरजेनुसार गूळ, 1 ते 2 चमचा तिखट, पाव चमचा हळद, फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि 2 ते 3 कैऱ्या कापून घेतलेल्या. सर्वप्रथम एका जाड बुडाच्या कढईमध्ये अगदी पळीभर तेल घेऊन त्याला फोडणी तयार करून घ्यायची. फोडणीसाठी कोमट तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कापून घेतलेली कैरी, त्यावर तिखट आणि पाव चमचा हळद मिक्स करून घ्यायची. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त वापरू शकतात. चवीनुसार मीठ आणि गूळसुद्धा तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकतात, परंतु गुळामुळे लोणच्याला किंवा गतक्याला छान अशी चव येते. तर आपण सर्व साहित्य फोडणीमध्ये एकत्र करून त्याला हलकी वाफ काढून घेऊया. कैरीची फोडणी परतून घेताना गॅसची फ्लेम कमी करून फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. आता यावर आपण अगदी गरजेनुसार गूळ टाकूयात. तुम्हाला जर गूळ थोडा जास्त हवा असेल तर तुम्ही त्यानुसार गूळ किंवा साखर वापरावी. कैरीच्या फोडींमध्ये गूळ व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी वापरणार आहे. त्यामुळे गुळाचा अगदी पाक होणार नाही आणि फोडीसुद्धा गुळामध्ये व्यवस्थित वाफवल्या जातील. पाण्यामुळे कैरी छान मऊ होते आणि सारसुद्धा घट्ट होतो. त्यामुळे आपण 1 ते 2 वेळेस झाकण ठेवून कैरीला वाफ देऊन घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कैरीला वाफ देऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात कैरीतील सारसुद्धा घट्ट झालेला आहे. तुम्हाला थोडा पातळ हवा असेल तरी तुम्ही पातळ ठेवू शकतात. गतका तुम्हाला जास्त दिवस ठेवायचा असेल तर थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकतात. बघा, अशा प्रकारे छान असा कैरीचा गतका तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन आणि चटकदार चटपटीत रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.